म्हणतात ना, नियतीच्या पुढे काहीच चालत नाही. स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळलं, त्याला कोणताही कृती कमी पडू नये म्हणून सर्व काही केलं. त्याच्या पोटाला काही कमी पडू नये म्हणून स्वतःच्या पोटाला देखील चिमटा काढला आणि एक शर्यतीतला चांगला पैलवान बनवला. एवढे कष्ट पाहून बैलाने देखील आपलं नाव, मालकाचं नाव आणि गावाचं नाव संपूर्ण कानाकोपऱ्यात केलं. पश्चिम महाराष्ट्र असू द्या किंवा कोकण असू द्या किंवा बिनजोड असू द्या, अनेक स्पर्धांचा मानकरी झाला. विशेष म्हणजे पेडगाव हिंद केसरी आदत मैदानात 3 नंबरचा मानकरी झाला. नंतर मात्र कोकणात आला आणि अचानक आपल्याला सोडून गेला. असंच काहीसं झालं प्रशांत कांबळी यांचा बॉबी नंदीसोबत. कोकणात सलग 3 मैदानाचा मानकरी झाला आणि अचानक अल्पशा आजाराने सगळ्यांना सोडून गेला. बॉबी आपल्याला सोडून जाण्यापूर्वी काही दिवसांपूर्वीच आपण मालकाची आणि त्याची मुलाखत घेतली होती. व्हिडिओ एडिट करेपर्यंत बॉबी आपल्याला सोडून गेला होता. मात्र हा व्हिडिओ बॉबीची आठवणी जागवण्यासाठी पुन्हा अपलोड करत आहे. या व्हिडिओमार्फत नक्कीच आपल्या सगळ्यांसोबत बॉबी राहील.
तेव्हा तो बैल तो आदतमध्ये पेडगावमध्ये 3 नंबरला राहिला.
पेडगाव हिंद केसरी.
हां, पेडगाव हिंद केसरीमध्ये 1000 गाडीमध्ये. मग त्यानंतर त्याची खरेदी मुंबईला झाली 21 लाखाला. म्हणजे बैल खात पण नव्हता, आपण रतीब पण खात नव्हता, काहीच म्हणजे आपल्याकडचं काय खात नव्हता.
पहिला गुलाल तुम्हाला बॉबीने दिला, काय सांगाल बॉबीबद्दल आणि पहिला गुलालाबद्दल? म्हणजे 2 वर्षाचा जो काळ होता, गुलालासाठीच आपण सगळं करत असतो आणि ह्यानं दिला तो सलग 3 गुलाल दिले, काय सांगाल? Welcome to Kokan book मित्रांनो, आणि आज आपण आलोय मुंडे गावामध्ये आणि मुंडे गावामध्ये आज भेट देणार आहे आपण प्रशांतजी कांबळे यांचा सध्या चर्चेत असलेला बॉबी. बॉबीची पूर्ण लहानपणापासून कसा घडत गेला, कसा कोकणात आला आणि किती गुलाल त्याने सलग घेतले, याची आज आपण माहिती घेणार आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
बस.
सध्या कोकणात चर्चेत असलेला बैल जो दोन्ही बाजूने दोन्ही खांदी पळतो आणि पब्लिकने विशेष म्हणजे, आणि सलग 3 मैदानात 3 गुलालाचा मानकरी झालाय. काय सांगाल, 3 मैदानात 3 गुलालाचा मानकरी झाला, कसं नियोजन होतं किंवा कसं कसं तुम्ही त्या मैदानात सांगाल काय?
हां, पहिला जो गुलाल झाला तो पेडांब्या फाटीवरती झाला. अजित साल्वेने जो मैदान घेतला होता त्या मैदानामध्ये, त्यामध्ये आमची जी सेमी होती ती कडेने लागली होती आणि ॲक्च्युली बॉबीचा डावी साईडने लागली होती. मग त्यावेळेला काय झालं, दोन्ही गाड्या चांगल्या होत्या. आधी नायशीच्या मैदानात त्याने 1 नंबर केला होता, ती एक गाडी चांगली होती आणि ती पण गाडी चांगली पळते. 2-3 गाड्या चांगल्या सेमीमध्ये होत्या. त्यामुळे आम्हाला पण वाटत नव्हतं की आमची गाडी राहील, कारण आम्हाला गुलाल लागला नव्हता, 3 वर्ष झाली गेले. आणि त्या बॉबीमुळे आमचं गट फरक सुट्टाच निघाला होता.
सेमी पण आम्ही चांगल्या 5-6 फुटाने मारला असेल सेमी, कडेने, डावीने पब्लिकने, आणि तो आमचा कोकणातला पहिला गुलाल असेल.
हं. कडेने पब्लिक. हं. ओके.
त्यानंतर चिंचगिरीमध्ये म्हणजे दादा चालकेंच्या नेतृत्वाखाली झालं ते मैदान यात्रेनिमित्त असं.
हं. हं.
त्या मैदानामध्ये पण आम्ही गट हा बाहेरून उजवीने काढला बॉबीचा,
हां.
सेमी पण उजवीने काढला, बाहेरून काढला होता गट, सेमीमध्ये होती, फायनलला डावीला बॉबीला टाकलं होतं.
हं. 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 ओके.
त्यामुळे तिथे पण आमचा 2 नंबर झाला.
हं.
त्यानंतर कलमुंडीमध्ये पण मैदान होतं, त्यामध्ये पण आम्ही पाहिलो. तेव्हा गट आम्ही बॉबीचा डावीने काढला आणि आदल्या दिवशी पत्री बैलाची निघाली होती.
हां.
पत्रेवाल्यांना फोन करून, म्हणजे पत्रेवाल्यांचं पण इथे आपल्याकडे जवळ चिपळूण तालुक्यात पत्रेवाले नाही आहेत, त्यामुळे पत्रेचा प्रॉब्लेम म्हणजे मग आमच्या रुपेश दादाने खाली बैल पाडून पाऊण तास आम्ही बैल पाडला स्वतःहून आम्ही.
हं. हं.
त्यामध्ये सुजय पण होता, परत आपला विश्वजित देवरे होते, शुभम होता.
हं. हं.
मग ते आम्ही करून मग त्याने काढून बैलाचं आदल्या दिवशी पडून बैल गटाला पाहिला नाही तेवढा, गटाला गाडीचा न कारण आदल्या दिवशी त्यामुळे गटा विकनेस पण त्याला आला होता.
हं.
पण सेमीला बैलाने परत कडेने सेमीला राहिला बैल, तेव्हा उजवीने पळाला सेमीला, ते कडेने गाडी राहिला आणि तिथे पण आमचा 3 नंबर झाला.
हं. ओके. दोन्ही बाजूने पळतो.
हा, दोन्ही बाजून पब्लिक पळतो.
पब्लिक पळतो. किती कुठून गेली होती?
ह्याची खरेदी आम्ही सिद्धेश्वर कोरीतून माझे मित्र आहेत दिनकर शेठ देशमुख म्हणून, त्यांचं पण तिकडे वरती नाव चर्चेत आहे.
हां. हं.
त्यांची बैल सर्व बॉबी, परत शिवा आहे, तो वादल आहे, त्यांच्या चर्चेत.
हं.
आणि हा आदतमध्यापासून त्यांच्यावर आमचे संबंध आहे.
हं.
तेव्हा तो बैल तो आदतमध्ये पेडगावमध्ये 3 नंबरला राहिला.
पेडगाव हिंद केसरी.
हां, पेडगाव हिंद केसरीमध्ये 1000 गाडीमध्ये. मग त्यानंतर त्याची खरेदी मुंबईला झाली 21 लाखाला.
ओके.
मग बिंजोडमध्ये तो चांगला पळत होता, 2 वर्ष पळाला. त्यानंतर बैल परत त्यांनी घेतला विकत. मग त्यांच्याकडे परत वर्षभर गेल्या वर्षी तिथे पळत राहिला आदत आणि बैल, तिथे पण तो कायम गुलालात राहत होता.
हं. हं.
मग त्याने आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, आम्हाला एक कोकणात बैल द्या बॉबी म्हणून.
हं.
मग त्याने आम्हाला मान राखून मग आमचा व्यवहार झाला त्यानंतर.
ओके. तुम्ही जेव्हा कोकणात आणलात तेव्हा इकडच्या वातावरण त्याला सूट झालं किंवा कसं काय तुम्हाला जाणवलं की ह्या बैलाबद्दल? कारण आणल्यानंतर एक महिना तुम्ही मैदानात आणला नव्हता त्याला, काय?
होय, जेव्हा मैदानात आणला म्हणजे कोकणात आपण बैल आणला ना, तेव्हा बैलाची जी परिस्थिती पूर्ण विकनेस होता बैल,
हां. हं. हं. हं.
म्हणजे बैल खात पण नव्हता, आपण रतीब पण खात नव्हता, काहीच म्हणजे आपल्याकडचं काय खात नव्हता.
हं. हं. हां.
मग ते डॉक्टर आले आपले महेश रेड्डीने म्हणाला, त्यांनी पण एक इंजेक्शन दिलं विकनेस होता म्हणून. त्यानंतर थोडा थोडा बैल खायला लागला.
हं.
कारण बैल आम्हाला वाटत होतं की परत द्यावं की काय, एवढ्या बैलाची अवस्था बेकार होती, कारण त्याला वातावरणच सूट होत नव्हतं इथलं. मग त्यानंतर एक महिन्यानंतर त्याला रत्ती पेरे करून तो थोडा थोडा सुरावरती आला. आणि बैल अतिशय मारका, तो कोणाच्याच हातावरती येत नाही अजून.
हां.
आत्ता थोडा ह्याच्या हातावरती आलाय.
हं.
तो शांत बसला म्हणजे ताप मारले म्हणून आपण शांत बसलोय.
हं.
त्यामुळे त्याचं काय आत्ता थोडा तो त्याला वातावरण झालंय. आणि आता तो गवत पण खात नाही हिरवा, आपला पेंड्यावरती बैल आहे.
हं. आता पेंडाच खातो, सवय लागली.
हा, सवय लागली.
हं.
रोज पेंडा त्याला भरपूर लागतो.
ओके.
हिरवा काय जास्त आम्ही खात पण नाही त्याला.
हं.
असं चटणी भाकरीचा म्हटला तरी चालेल.
हो, आता तिकडचं वातावरण सूट झालंय त्याला, फक्त पेंडाच.
हाय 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 हा पेंडा.
ओके. प्रशांत कांबळे आणि त्यांचे बंधू आणि त्यांचे वडील म्हणजे या बैलाचे मोठे मालक हे देखील आपल्यासोबत आहेत. तुम्ही आता 3 वर्ष 2 वर्ष बैल सांभाळत आहे, आपल्या आधी पण बैल झाले, पण पहिला गुलाल तुम्हाला बॉबीने दिला. काय सांगाल बॉबीबद्दल आणि पहिला गुलालाबद्दल? म्हणजे 2 वर्षाचा जो काळ होता, गुलालासाठीच आपण सगळं करत असतो आणि ह्यानं दिला तो सलग 3 गुलाल दिले, काय सांगाल?
आम्हाला ह्या बॉबी भेटला तो तर वाटलं की वाटलं त्या 3 वर्षामध्ये आम्हाला काय भेटलं नाही, त्यात ते तिसऱ्या वर्षी चालू झालं आहे.
हां? हम्म.
तिसऱ्या वर्षामध्ये आम्हाला आनंद झाला आहे या गोष्टीमध्ये,
हम्म. हम्म.
एवढंच.
ह्या ची काय खासियत सांगायला, म्हणजे वेगळं पण ह्याच्यात काय तुम्हाला जाणवतंय, काय गोष्ट तुम्हाला जी याची आवडते, म्हणजे काय वेगळं पण आहे इतर बैलांपेक्षा याच्यात तुमच्या नजरेतून?
वेगळं पण म्हणजे तो वरती हिंदकेसरी झालाच आहे.
हम्म.
आणि आम्हाला कोकणात असं आम्ही बैल कधी म्हणजे आणलाच नव्हता.
हां.
एवढा मोठा बैल म्हणजे एवढे हिंदकेसरी बैल आपल्या दावणीला येतोय म्हणजे आमचं पण मोठं भाग्य आहे.
हम्म.
त्यामध्ये ज्याचं वेगळं पण म्हणजे त्याला कांबळ वगैरे काहीच नाही. त्याने बघितलं म्हणजे हिंदकेसरी बैल म्हणजे त्याने काही ना काहीतरी पार्किंग करून मित्राने आमच्या ते घेतला होता दिनकर शेटने.
हम्म. बरोबर.
त्याचा पूर्ण त्याला फिटनेस बिटनेस त्याची बघा तुम्ही,
हम्म.
सर्व गोष्टी चांगल्या आहेत त्याच्या.
त्याचा स्पीड कसा आहे खालून ते सांगा जरा, म्हणजे खालून किंवा मध्ये ते.
खालून तो एकटा गाडी ओढायला बघतो.
हां.
आता तो स्पीडमध्ये म्हणजे त्याला आता वातावरण जेवढं सूट होतंय ना तेवढा तो प्रत्येक ह्यामध्ये पळतोय.
हम्म.
आता 30 तारखेच्या मैदानाला पळून आम्ही 2 तारखेच्या मैदानाला पण गुलाबात राहिलो, 2 दिवसाच्या गॅपवरती.
हां.
त्यामुळे कसं त्याचा जेवढा पळतोय तेवढा वाढतंय स्पीड, आणि जेवढा गट पळून जर सेमीला त्याचा अजून स्पीड वाढतो.
हम्म. त्याला काय आता म्हणजे व्यायाम वगैरे काय असतो किंवा कसं काय काय नियोजन असतं ते?
व्यायाम म्हणजे फक्त आम्ही चालवतो सकाळचे, दुसरं काय त्याने पोहणे देतो 8 दिवसाने आणि फेरा.
हां. 8 दिवसांनी फोन.
पोहणे नाही दिले तर फेरा लागतो.
ओके.
ड्रायव्हरांचं नियोजन कसं असतं या गाडीसाठी? कुठून ड्रायव्हर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले असतात की रत्नागिरी जिल्ह्यातील बाहेरील देखील असतात?
दोन्ही असतात, रत्नागिरी जिल्ह्यातले पण असतात, बाहेरचे पण असतात.
हं.
बाहेरचे बोललात तर धनाजी बापू पाटण मावशीतले आहेत, तिथले ड्रायव्हर आबा ड्रायव्हर असतात.
हां. हं.
आमच्या कोकण केसरी अजित ड्रायव्हर मुंडेकर, साहिल असतो, साहिल चालके, मन्यादा असतात.
हं. हं. साहिल चाळके. म्हणे
मन्यादा फेरायला आम्ही नाही कधी बोललो तरी नाही असं कधी विषयच नाही त्यांचा. ते ॲक्च्युली कोकणातले मेन नामवंत जाकी आहेत, पण ते आम्ही फोन केल्यावर ते येतात.
कोकणातले. हो, नक्कीच. हं.
हेच आमचं त्यांना एक प्रकारचा आभारच मानावा लागेल त्यांना.
हं.
ते 4-5 ड्रायव्हर आमच्याकडे कंटिन्यू असतात आणि शुभम ड्रायव्हर हा फेरायला कंटिन्यू असतोच.
त्यांचीच गाडी.
गाडीच त्यांची मालक असतोय ना हो, त्यामुळे काय त्यांचा विषयच नाही.
<laughs> हां. हां. म्हणजे हे ड्रायव्हर असायच्यापैकी ड्रायव्हर.
होय, ड्रायव्हर असतात.
सुट्टी कशी आहे याची? सुट्टीला
सुट्टीचा काय त्याचा विषय नाही, तो एकदम शांत स्वभाव आहे त्याचा. म्हणजे सुट्टीला लहान मुलांनी पण त्याला सोडायचं, त्याचा काय विषय नाही. पण त्याचा विषय असा आहे की बैल एकदा खालना जर हातातून जर सुटला तर मग बैल काय थांबत नाही. निकाल रेषेला तर भरपूर पळतो, खालून सुट्टीपासून आहे तो तडाखा लावतो, पण निकाल जर रेषा तिने बघितली आणि समोर जर साईडला जर गाडी असेल, पब्लिकने आला तर त्याचा विषयच घ्यायचा नाही. जर पब्लिकला आपली गटाला, सेमीला जर आणि फायनलला जर गाडी असेल तर आपण एक नंबरच करणार. पण त्याचा विषय असा आहे की बैल जर निकाल रेषा पार केला की बैल काय एक 500-600 फूट तरी बैल थांबत नाही. त्याच आमचा विषय झाला होता भराड्यामध्ये. आम्ही पहिल्यांदाच म्हणजे जेव्हा आम्ही याला खाली उतरलं त्यानंतर महिनाभर आम्ही त्याची मेहनत घेतली, सगळं काय म्हणजे खाद्य वगैरे लावलं त्याला, वैरण वगैरे चांगली घातली. त्यानंतर तब्येत झाली, तब्येत झाल्याच्या नंतर आम्ही त्याला फेरा काढायला म्हणून नेला होता. तर फेरा काढायला नेला आम्ही, आम्हाला थोडं लेट झालं होतं, पण रमेश ड्रायव्हर म्हणून होता आमचा वरचा कराडचा एक आम्ही ड्रायव्हर बोलला होता, तर तो बसला होता. आम्ही खालून सोडलं, बैल पुढे आम्हाला वाटलं थांबेल, आम्ही यसन पूर्ण यशनीला बैल होता, मी बोललो की बैल थांबेल, आम्हाला काही बैलाचं माहीत नव्हतं.
अंदाज नव्हता.
पण तिथना बैल जो 500-600 फूट बैल एवढी पुढं गाडी पळाली की दरीत जाता जाता आमची गाडी वाचली होती. म्हणजे एक बैल गेलाच होता, पण एका बैला त्या चिन्या म्हणून बैल पळतो त्याच्यामुळे आमची गाडी थांबली होती.
हं. थांबली. हं.
नाहीतर आम्ही त्या दिवशी आमच्याकडनं काहीतरी एक वेगळं झालं असतं.
हं.
पण तिथपासून जो नंतर मग आम्ही त्याला मैदानात बाहेर काढलाय, त्यापासून हा सुशांत आणि मी, आम्ही दोघं, म्हणजे मी सुट्टी मेकर आहे, पण मी बैलाच्या सोबत थांबत नाही खाली, कारण की त्याचं काय नाही, त्याला कोणी जरी सोडलं तरी तो शांत सुटतो, पण पुढं धरणं हे त्याला महत्त्वाचं असतं.
हं. हं.
त्यामुळे सुशांत आणि मी आम्ही दोघं असू तरच बैल थांबतो, नाही तर बैल थांबत
मग तुम्ही अंतिम रेषा किती लांब थांबता की
नाही. अंतिम रेषापासून आम्ही एक 500 ते 600 फुटावर आम्ही थांबून असतो.
थांबता? हां.
जेव्हा निकाल रेषा येईल त्यावेळेस आम्ही फक्त बैल आमचा कुठे येतोय बाबा, कुठे जातोय त्याच्यावर आमचं लक्ष असतं आणि त्याला पकडणं आमचं काम असतं.
हं. हं.
बाकी काय आमची बाकीची सगळी पोरं पब्लिक असू दे, पब्लिकला ढकलणं असू दे, आमचा अक्षय आहे, अजून भरपूर आहेत पोरं आमची, साहिल वगैरे, रोहित वगैरे, भरपूर अशी पोरं आहेत, ती सगळे नियोजनाला असतात.
हं. हं. हं.
आणि सगळं काय म्हणजे पोरांमुळं आमचा छंद चालू आहे, नाहीतर आमच्या काय नादाला अर्थ राहत नाही.
हं. हां, बरोबर.
जर पोरं नसेल तर आम्ही बैल पण येत नाही.
हां. बरोबर. म्हणजे मोठ्या पल्ल्याला बैल जबरदस्त काम करू शकतो.
भरपूर भरपूर जेवढा मोठा पल्ला तेवढा बैल आपली गाडी वळणार.
जेवढा मोठा पल्ला असेल 1000 फूट 1100. हां?
आणि पब्लिकने लागला तर विषयच नाही, मग दोन्ही साईड लागू दे, डावीकडून लागू दे, उजवीकडून लागू दे, आम्हाला फक्त बैल लागतोय, दोन्ही साईड आतला बैल पाहिजे आम्हाला, बाकी आमचा काही विषय नसतो,
पब्लिकचा असल्यामुळे काही प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही. आणि आम्हाला पहिल्याला शक्यतो नाही कोण बोलतच नाही. जेव्हापासून आमचा मैदान म्हणजे भराड्या मैदान आम्ही मारलंय तेव्हापासून तो बैल चर्चेत आलाय, तेव्हापासून आम्हाला पैऱ्याचा प्रॉब्लेमच नाही.
हं, हं.
नाहीतर आधी आमचे बैल होते, आम्हाला प्रत्येकाला फोन करून बोलायला लागायचं की आम्हाला बैल द्या, बैल द्या, पण आम्हाला बैल कोण द्यायचं नाही.
हं.
पण जेव्हापासून बॉबी आमचा पब्लिकने भराड्यात पळाला तेव्हापासून आम्हाला पैऱ्याचा अडचण नाही.
हं.
आमच्याकडे आता लोक म्हणजे आमच्यापेक्षा पुढे बैल पळणारे आम्हाला फोन करायला लागले की आम्हाला तुमचा बैल द्या, असं तसं, कारण की त्यांना सगळ्यांना समजलं ना की पब्लिकचा बादशाह बॉबी आहे.
हं. हं. आणि सलग 3 मैदानात घेतलंय त्यामुळे आता तर
सलग 3 मैदानं, त्यातले तिन्हीच्या तिन्ही मैदानं आमचा बैल कडनी पब्लिकने पळालाय. एकच मैदान लोट्यातलं तेवढा आपला नाही पळालो, मधना पळालो आम्ही, नाही सॉरी भराड्यातलं मैदान आम्ही सेमी मधना पळालो,
नाही पळालो आपण.
हं.
नाही नाही, सेमी बाहेरून, फायनल पण बाहेरून,
पण फायनल आम्ही कडनी केली.
हं.
हा सेमी फायनल बाहेर,
सेमी बाहेर.
सेमी आणि फायनल दोन्ही देखील बाहेरून.
हा सॉरी गट आम्ही मधून काढला.
ओके.
तेव्हापासून आम्हाला समजलं, जेव्हापासून आम्ही भराड्यात सेमी कडनी काढली तेव्हापासून आम्ही बोललो की बॉबी आला तर आम्हाला प्रॉब्लेम नाही, आणि आता त्याचं टेन्शनच
हं. हं. ओके. हा छंद जपायचा म्हणजे एकट्याचं काम नाही आहे, याला नियोजन लागतं सगळ्याच, मैदानात असेल, गाडी असेल.
नाही नाही,
कसं नियोजन असतं याचं बैलाचं?
आत्ता कसं तुम्ही आता अचानक आपलं झालंय म्हणून, नाही तर आमची भरपूर मोठी फॅमिली आहे बैलाची.
हं. हं. हं.
कारण तिकडे आमचा दोन बैल आहेत आमचे, एक चिन्या आणि बॉबी.
हां.
तसं दोन, एक बैल आमच्या वाडीमध्ये आहे तिकडे.
हं. हं.
त्या वाडीमध्ये आता पोरं कसं आज शिवजयंती आहे सर्व गाड्यावरती गेलेत.
हं.
मग तो बैल आणि हा बैल हे आमचे दोन बैल आमची पळतात.
हं.
नियोजन आम्ही नेतो अड्ड्याला.
हं.
त्यावेळेला कसं होतं, शुभम आमचा चव्हाण ह्याची फेऱ्याला सर्व गाडी त्याचीच असते.
हं. हं.
ॲक्च्युली कसं तो पण मालकच आहे त्या बैलांचा, दोन्ही बैलांचा.
हं. हं.
कारण तो आहे म्हणून आमचा छंद आहे.
हां, बरोबर आहे.
कारण प्रत्येक गोष्ट आम्ही नाही बोलतो तर तो आम्ही तो बैलासारखा म्हणजे त्याचे बैल म्हणून तो सांभाळतो.
बरोबर.
त्यामुळे कसं त्याची सुट्टी पण तोच करतो, फेऱ्याला पण तोच बसतो,
हं.
सर्व गोष्टी बहुतेक तोच करतो असं बोललात तर. आणि ह्याच्यामध्ये कसं आमचे तिकडे उमेश दादा आहेत आणि सुभाष गुजर म्हणून आहेत, म्हणजे आमच्या पप्पांच्याच वयाचे आहेत, त्यांचा एक चांगला हातभार असतो.
हं.
सूर्यकांत भाई घेतले असतात.
हं.
त्यांच्या सर्वांचे परत उमेश घेतले, उमेश शिंदे आहेत, गणेश भोसले सुट्टी मेकर करतो, रुपेश दादा करतो.
हं.
आमचा विश्वास कांबळे मोठा आमचा दादा आहे.
हं.
त्याचं फक्त आम्हाला पैसे द्यायचं काम त्याचं.
हं.
दुसरं हां, फक्त म्हणजे मनी बँक बोललात तरी ठीक आहे.
फायनान्स. <laughs> हां.
हां, त्याचं तेवढंच काम फक्त. तो पैसे देणार आम्हाला, दुसरं काय.
हां.
तो नियोजन फक्त लांबून बघत राहणार.
हां.
आणि प्रदीप राजेश शिर्के ते आता कसे तिकडे मुंबईला गेले, तर उद्या येणार आहेत.
हं.
त्यांचा विषय असतो.
हं.
तर ते त्यांचं म्हणजे ते सर्व गोष्टी जे बाय जुपणी बिपणी हे सर्व प्रदीप काका बघतात, राजेश शिर्के.
हं. ओके.
ते काय बैलाचं कुठं काय आहे ते त्यांच्या मनासारखं सर्व व्हायला लागतं.
हं.
सुट्टीमध्ये शुभम करतो, रुपया करतो, मी करतो, असं सर्व चालतं.
हं. ठीक आहे. ओके. खूप खूप धन्यवाद वेळ काढून तुम्ही आमच्याशी चर्चा केलीत आणि आपण इतिहास थोडासा जाणून घेतला बॉबीचा. बॉबीला पुढील होणाऱ्या मैदानासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सगळ्या टीमला देखील शुभेच्छा देतो. So thank you.